हा नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आज आपण रेसिपी करणार आहे कसली वडी?
कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडीची रेसिपी चालू आहे. आता इकडं आई लसूण सोलते. आई का कसल्या वड्या करायच्या त्या?
कोथिंबीर वड्या करायच्या आज.
हो, कोथिंबीर वड्या करायच्या त्या. आणि इकडं पूजेचं चालू आहे कोथिंबीर नीट करायला. एवढी कोथिंबीर नीट झालेली आहे. त्यासाठी घेतलेली आहे ते आपण हिरव्या मिरच्या.
तर कोथिंबीर वड्याला साहित्य लागणारं घेतलंय बघा. एवढी कोथिंबीर नीट केली आणि इथं थोडीशी कोथिंबीर राहिलेली आहे, ती नीट करायची. आणि हिरव्या मिरच्या आहेत त्या. लसूण पण ठेवलाय सोलून, पण म्हणलं थोडा कमी पडेल, अजून थोडासा सोलावा. तर लसूण कुटाय चालू आहे. आता हे लसणातच जिरे टाकून बारीक करायचं आहे, लसूण आणि जिरे एकत्र, हिरवी मिरची. आता मिरच्या पण त्याच्यातच बारीक करून घ्यायच्या त्या. थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यात. बारीक करून घेतला मिरचीचा ठेचा. आता कोथिंबीर धुवून घ्यायची, त्याला माती ती लागलेली असते म्हणून धुवून घ्यायची. आणि धुवून घ्यायची कोथिंबीर.
आणावं लागलं.
म्हणून.
हे बघा, घाण पाणी निघले आणि खाली माती पण आहे इथं. हे बघा, रेत आहे बारकी बारकी. हे धुवून घेतली कोथमीर, बारीक अशी कापून घ्यायची.
आता ही रेसिपी आई आणि पूजा मिळून करणार आहे बरं का. ह्या रेसिपीची जास्त माहिती आईलाच आहे, पूजाला काय माहिती नाही एवढी यातली.
मी दुसऱ्या वड्या केल्या, आळूच्या वड्या.
हा.
बस की एवढं बेसन.
नाही, अजून टाकावं लागेल.
थोडं एवढं. आता इथं बेसन चाळून घ्यायचंय. बेसन चाळून घेतल्याशिवाय काय करू वाटत नाही. आळ्या त्या असतात, त्या कधी मिसकिड झालेल्या असतात ते.
आता ही मेथी चिरायची झालेली आहे. कोथिंबीर म्हणायचं होतं बरं का मला, पण मेथी झालं माझ्याकडे.
मेथीच्या वड्या का?
हां, मेथी वड्या बी असते त्या. तर कोथिंबीरच्या वड्या चालू आहे त्या.
बारीक केलेला ठेसा ह्याच्यात टाकायचा.
हां.
लय खमंग वास सुटली बघा झणझणीत.
ठेस. आणि तिखट आहे ते का ती मिरच्या?
मग नुसतं झणझणीतच आहे ते.
हो, आणि त्याच्यात मिरचीमध्ये जिरी, लसूण आणि ती हिरव्या मिरच्या एकत्र केलेल्या आहेत त्या.
लसूण, मीठ.
अजून मीठ टाकलं आहे त्याच्यात. आता ही सगळं एकत्र करायचं आहे. हळद त्यातच टाकणार आहे काय तू?
आणि अजून चवीनुसार थोडंसं मीठ पण टाकून घेऊया आपण. तवर इकडं आईनं चूल पेटवायची तयारी केलेली आहे इकडं. हे हो का, हां, चुलीची तयारी झालेली आहे. आणि आता हे सगळे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला कोथिंबीरीमध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये बेसन टाकायचं आणि बेसन टाकून मग थोडं पाणी टाकून वड्या तयार करायच्या, बरोबर का? असंच आहे ना? जमतंय ना मला बी?
होय.
हां, मीठ टाकून घेतलंय आणि आता त्याच्यामध्ये बेसन मिक्स करायचं आहे आता आपल्याला त्याच्यामध्ये.
आता ह्याच्यात बेसन टाक, चाळून घेतलेलं आहे बेसन.
हो, बेसन आता मिक्स करायचं, थोडं पाणी टाकून वलावायचं आहे ते. आणि जास्त काय पातळ होऊ द्यायचं नाही त्याला, बरोबर का?
हा.
कारण पातळ झालं तर त्याच्या काय वड्या बनणार नाही त्या, असंच ना?
हो.
आता त्या सगळ्या कोथिंबीरीचा आणि जी काय होतं मिश्र त्याचं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि ती मळून घ्यायचं आहे बेसनामध्ये. पाणी वगैरे लागणार आहे का थोडं त्याला, का नाही?
नाही नाही, बरोबर झालं.
नाही ना, तेवढ्यातच वलावा होतोय, बरोबर. हां, बेसन थोडंसं कमी पडलं असं वाटतंय का तुम्हाला?
हा, टाकायचं थोडंसं.
हां, बेसन टाकावं लागेल थोडं.
ते अजून थोडंसं बेसन कमी पडलंय म्हणून चाळून घेतलंय. आणि अजून मस्त मळायचं.
पूजा, तू बोला जा बरं का, नाही तर मला म्हणतील भाऊच बडाबडा करते त्यामध्ये.
अहो,
असं काय हो, असं आहे का?
तुमचा आवाज ठळक हाय,
बघा मंडळी ऐका,
माझा आवाज जरा ती हाय.
कोता येतोय आवाज तुझा, नाही खाल्ले म्हणे.
हा, तुम्ही जेवण केलंय, मी उपाशी आहे अजून.
असं आहे बघा मंडळी, तुम्ही म्हणसाल नाही तर करते पूजा आईन तुम्हीच बडाबडा करताय भाऊ, असं काय होऊ नये, आहे का नाही?
नाही, तुम्ही बघताय म्हणून सांगताय
हां, मला काय काम नाही, मी नुसता बसलोय कॅमेरा धरून. हां, आत्ता मस्त बघ आलं बघ, लुक आलाय आता त्याला.
की त्याला
हो, तर आता हे असं थापायचं, गोल गोल करायचं आणि ह्यात हां, आळूच्या वड्यासारखं होतं हे.
आळूवड्यासारखं दिसतंय.
हां, आणि आता इकडं आहे ना आदान ठेवले पाण्याला, पाण्याला बी चांगली उकळी फुटली हा. आणि त्याच्यावरती आपल्याला घ्यायच्या त्या, उकडून घ्यायच्या त्या वड्या. आणि आता हे ठेवले झाकून, जाळ कमी झालाय बरं का त्याचा,
हा, थोडंसं घालते की.
ती खालची लाकडं आतमध्ये सर.
पातेलं बी बारकं सांगितलं, मोठं लट पातेलं.
हा मग ते शिवाय वड्या कशा शिजायच्या?
येत नाही तर दुसरंच काय वाटायचं.
ही पुढं सारा खालचा जळ जरा
पाऊस यायला लागलाय.
निवदी धावून इथं बसू दे की आतमध्ये. चांगलं तापलंय पाणी पण हा, लगेच उकडतेल्या वड्या
घेऊ का उघडून मग शिजलं की.
लगेच. वाफ भरपूर आहे बरं का, लगेच हे होत आहे. मस्तपैकी जाळ चालू आहे आता ही. आता थोड्याच वेळामध्ये वड्या आपल्या निघतेल्या शिजून. तुला बी खायच्या त्या वड्या? हा वा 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 वा, मस्तपैकी अशा शिजलेल्या आहे त्या वड्या. हा आता हे आपण काढून घ्यायच्या आणि काय करायचं?
कट करून भाज तळायच्या ते. उकळले उकळले,
हा उकलल्या,
चिटकल्या नाही त्या, खाली तेल लावून घेतलं होतं त्याच्यामुळे.
तेल लावल्यामुळं. वा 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 बेस्ट.
आता कट करून घ्यायचे ते.
बारीक कापायच्या आणि मग तळायच्या ना.
हा आता इथं कढई ठेवली वड्या तळायच्या त्या म्हणून. म्हणजे तेल गरम होत आहे चांगलं, तेल ओतून ठेवते. हा इथं. हा हे बघा कशा झाल्या त्या वड्या.
हे अशा बारीक पीसमध्ये कापून घ्यायच्या. मस्त शिजले घ्या.
मग चांगल्या मोठ्या पातेल्यात टाकल्या त्या म्हणल्यावर
<laughs>
जाळ चांगला चालू. पाऊस यायला लागला.
आला मेघराजाने बी त्याची हाजरी लावलेली आहे मस्तपैकी.
वड्या बघायला.
हा वड्या बघायला आलेला आहे.
अहो त्याला पडत्याला टिपक ताट झाकून
कसं पाऊस पण आलाय बरं का मंडळी. पूजा म्हणते वड्या बघायला आलाय. मस्तपैकी तेल तापलेलं आहे बरं का आता.
मस्त अशा लालसर झालेल्या आहेत, आता काढून घ्यायच्यात आपल्याला. छान मस्त लालसर भाजल्या त्या. हा तर मंडळी बघा, आपली कोथिंबीर वड्याची रेसिपी झालेली आहे बरं का तयार. मस्तपैकी पण झणझणीत असं.
बघा कोथिंबीर वड्या.
मस्त मस्त.
भरपूर झाले ते.
हां, आणि जेवायला बसलोय मी, आय, पूजा आणि नाना. आताच गेलं जेवण करून सरलं सोडून. नाना म्हणलं मला उशीर होतोय, तुमचे तुम्ही करा. या मित्रांनो खायला कोथिंबीर वड्या. अगोदर झणझणीत झाले.
मग झणझणीतच झाले ते.
हं.
होय.
त्या मांजराला देते या वडी खायला.
मांजरं बी टाकल्यावर खात नाही ते, गंडरले ते मांजर. आता मगाशीच नाही होतं खाऊ.
ही बघा मंडळी, मस्त पैकी कशा वड्या झाल्या त्या खतरनाक. आणि घेवड्याची शेंग, ज्वारीची भाकर. आणि आता आमचं जेवण होणार आहे चालू. आहे का जेवाय बोलू फॅमिलीला आपल्या, या वड्या खायला.
चपाती द्यायची आहे तुम्हाला?
मला चपाती नाही, भाकर आहे. ये जेवायला. आळूच्या वड्या केले ते घेवडे
कोथमिरीच्या आहेत.
कोथिंबीर.
ते कोथमिरीच्या वड्या आहेत. काय आता आपल्याला तर कळत नाही त्याच्या वड्या.
नाही, बरोबर.
आणि दोन क्यूट अशी पिल्लेले ती मांजराची, त्यांना पण वडी खायची आहे.
कोथमीर वड्या
या मंडळी जेवायला.
चांगल्या झाल्यात कोथमीर वड्या मस्त.
आता जेवण चालू झालं आमचं.
पूजेच्या हातच्या ह्या कोथमिरीच्या वड्या खाल्ल्या, आता दुखणं जातंय बघा माझं. जरा आजारी होती, ह्या वातावरण जरा हे होतं त्याच्यामुळं.
आता काय खमंग तोंड पडतंय.
तोंड खमंग पडतंय, जेवण जाते आता ह्याने.
हा तर मंडळी, आमच्या कोथमीर वड्या कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. आणि घरपरपंच या चॅनलचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.